सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. मार्गशीर्ष महिना हा हिंदू कॅलेंडरमध्ये सर्वात पवित्र महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये देवी लक्ष्मीची पूजा केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवी लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करते आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती देखील साजरी केली जाते. म्हणूनच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्या हातून दत्त महाराजांच्या तसेच देवी लक्ष्मीच्या अनेक सेवा ह्या घडत असतात. आपली सेवा देवांपर्यंत पोचली आहे की नाही याचे काही शुभ संकेत आपल्याला मिळत असतात, ज्यावरून आपल्या लक्षात येतं की आपली सेवा जी आहे ती देवांनी स्वीकारलेली आहे. आणि हे जे शुभ संकेत आहेत ते आपल्या घराच्या आसपास असलेले जीवजंतूच आपल्याला देत असतात. आणि जर तुमच्या घरामध्ये हे जीव तुम्ही पाहिले तर घाबरून जाण्याचं कारण नाही, तर घरात लक्ष्मी आली आहे असं आपल्याला समजायचं आहे. तर असे कोणते तीन जीव आपल्याला दिसले तर आपल्याला काय करायचं आहे आणि असे कोणते शुभ संकेत आपल्याला मिळतात यावरचा डिटेल व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेल्या त्रिकोणावरती क्लिक करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.